नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण ओल्या हळदीचं लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. मार्केटमध्ये सध्या ओली हळद भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. तर मग ह्या ओल्या हळदीचं लोणचं कसं बनवायचं ते तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर हाईप करायला विसरू नका. मंडळी, ओली हळद आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर अशी असते. हळदीमध्ये प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी खूप सारे पोषक घटक असतात. तर ह्या हळदीचे लोणचे कसे बनवायचे ते आपल्याला आज पाहायचं आहे. त्याच्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला ओली हळद छान अशी धुवून स्वच्छ करून घ्यायची आहे. मार्केटमधून आणल्यानंतर याला खूप सारी माती चिकटलेली असते, त्याच्यामुळे याला तीन ते चार वेळा स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे आणि सुकायला ठेवायचं आहे. आपली हळद छान सुकत आहे तोपर्यंत आपण याच्यासाठी काही मसाला बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी मोहरी घेतलेली आहे, सोबतच दालचिनीचे दोन तुकडे घेतलेले आहेत आणि चार ते पाच लवंगा, चार ते पाच काळी मिरी घेतलेले आहेत, सोबतच एक चमचाभर जिरे घेतलेले आहेत. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे जास्त पण आपल्याला याला भाजायचं नाही, थोडंसं याला गरम करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपलं लोणचं जास्त दिवस टिकण्यास मदत होते आणि हा मसाला एकदम बारीक असा वाटूनसुद्धा तयार होतो. साधारण दोन मिनिटं याला कढईमध्ये छान असं मी गरम करून घेतलेलं आहे. इथे गॅसची फ्लेम एकदम लो ठेवलेली आहे. अशा पद्धतीने हे छान असे गरम झाल्यानंतर एका ताटामध्ये आपल्याला याला काढून घ्यायचं आहे आणि थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. इकडं हे आपले मसाले छान असे थंड होत आहेत तोपर्यंत आता आपण ओली हळद सुकली आहे का ते पाहूयात. तर मंडळी, फॅनच्या हवेखाली याला ठेवलं होतं, आपली हळद छान अशी सुकलेली आहे. आता याच्यावरती जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्ही सुरीच्या मदतीने याला एकदम सोप्या पद्धतीने काढू शकता. अशा पद्धतीने सर्व हळदीची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. साल काढून घेणे खूप गरजेचे आहे, जेणेकरून जी काही थोडीफार याच्यावरती चिकटलेली माती किंवा काही असेल ते निघून जाईल आणि आपलं लोणचं एकदम छान असं बनवून तयार होईल. लोणचं बनवत असताना आपल्याला जी काही भांडी लागणार आहेत ती एकदम स्वच्छ असायला हवीत, त्याच्यामुळे सुद्धा आपलं लोणचं जास्त दिवस टिकण्यास मदत होते. अशाच पद्धतीने सर्व हळदीची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. नंतर आपल्याला याला छान असं खिसून घ्यायचं आहे. तर मंडळी, इथे आपलं ओल्या हळदीची साल छान अशी काढून तयार झालेली आहे.
तुम्ही इथे पाहू शकता हळदीची सर्व साल छान अशी काढून झालेली आहे आणि एकदम स्वच्छ आपली हळद बनवून तयार झालेली आहे. परंतु माझ्या हातालासुद्धा थोडासा हळदीचा रंग लागलेला आहे. अशा पद्धतीने आता ही हळद आपल्याला छान अशी खिसून घ्यायची आहे. तुम्ही याचे गोल आकारामध्ये छोटे छोटे कापसुद्धा करून घेऊ शकता, परंतु अशा पद्धतीने खिसून घेतल्यामुळे आपलं लोणचं एकदम छान असं बनवून तयार होतं. त्याच्यामध्ये मसाले व्यवस्थित छान मिक्स होतात आणि एखादा दिवस मुरायला ठेवलं की नंतर ते लोणचं खायला खूप छान लागतं. ओल्या हळदीचे आपल्या शरीरासाठी खूप सारे फायदे आहेत. आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी ही हळद एकदम उपयुक्त अशी ठरते. आपण कोणतेही जेवण किंवा पदार्थ बनवत असताना थोड्याफार प्रमाणात हळदीचा वापर हा करतोच, परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही ओल्या हळदीचं लोणचं बनवलं ना तर आपल्या शरीरासाठी ते खूप फायदेशीर ठरतं. इथे आपली हळद छान अशी खिसून झालेली आहे. नंतर याच्यामध्ये थोडासा अद्रकाचा तुकडा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. सध्या येणाऱ्या हवामानाच्या बदलामध्ये आपण अशा पद्धतीने काही पौष्टिक पदार्थ खाल्ले तर आपल्या शरीरासाठी ते खूप फायदेशीर ठरू शकतात. याच्यामध्ये आपण अद्रक वापरलं, तसेच लवंग, मिरे वापरले आहेत, दालचिनी वापरली, त्याच्यामुळे आपल्याला हे सर्दी खोकल्यावरती लोणचं एकदम फायदेशीर ठरतं. नंतर आता आपल्याला इथे हा मसाला वाटून घ्यायचा आहे. एकदम बारीक असं आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे आणि मग आपण लोणचं बनवायला घेऊयात. त्याच्यासाठी इथे मी एक बाऊल घेतला, त्याच्यामध्ये किसलेली ओली हळद आणि अद्रक याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. हळद याच्यामध्ये व्यवस्थित छान अशी घालून घेतल्यानंतर बाकीचे जिन्नस आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर मंडळी इथे पाव किलो या प्रमाणात हे हळदीचे प्रमाण आहे आणि त्याच्यानुसारच इथे मी मसालेसुद्धा घेतलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला एक लिंबाचा रस गाळून घ्यायचा आहे आणि तो पण घालून घ्यायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे लोणच्याला चव तर छान येतेच, परंतु लोणचं जास्त दिवस टिकण्यास मदत होते. नंतर इथे आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार म्हणजे दोन चमचे मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाचे प्रमाण थोडे जास्तच ठेवायचे, त्याच्यामुळे सुद्धा लोणचे एकदम छान असे टिकण्यास मदत होते. याला व्यवस्थित छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला याच्यामध्ये थोडासा गूळ घालून घ्यायचा आहे. याची चव आणखीनच जास्त वाढावी याच्यासाठी आपल्याला याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. दोन चमचे इथे मी गूळ घेतलेला आहे आणि तो याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. त्यालासुद्धा आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे या लोणच्याला थोडंसं पाणी सुटायला लागतं आणि त्याच्यामुळे आपला गूळ पण एकदम पटकन छान असा विरघळतो. नंतर इथे वाटून घेतलेला हा सर्व मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि परत आपल्याला व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे.
लवंग, मिरे, दालचिनी घातल्यामुळे जिरे आपल्या लोणच्याला चव एकदम छान अशी येते आणि आपल्याला थोडं पण जाणवणार नाही की हे लोणचं हळदीचं आहे किंवा ते कडवट असं लागत आहे. गूळ आणि लिंबाचा रस घातल्यामुळे या लोणच्याला चव एकदम छान अशी येते. हे मसाले व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचे आहेत आणि नंतर वरतून आपल्याला याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे. तर लाल मिरची पावडर कशी घालायची ते सुद्धा आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. मसाले इथे व्यवस्थित छान असे मिक्स करून झालेले आहेत. आता याला आपण साईडला ठेवून देऊयात. नंतर इथे आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि एक वाटी असं तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला ते थंड करून घ्यायचं आहे. गरम करून तेल घेतल्यामुळे सुद्धा आपलं लोणचं जास्त दिवस टिकतं. तर मंडळी, ते एक वाटी असं मी तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आणि त्याला परत थंड करून घेतलेलं आहे. थंड म्हणजे एकदम थंड पण नाही, कोमट आपल्याला याला करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. इथे मी दोन चमचा लाल मिरची पावडर घालून घेतली आणि याला व्यवस्थित छान तेलामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला हे लोणच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. लाल मिरची पावडर ही तेल कोमट असल्यानंतर घालून घ्यायची आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे मिश्रण आपल्याला लोणच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तरी ते व्यवस्थित आपली लाल मिरची पावडर तेलामध्ये घातलेली छान अशी थंड झालेली आहे. आता आपण याला मिक्स करून घेऊयात. असं केल्यामुळे आपल्या लोणच्याला रंग एकदम छान असा येतो. लाल मिरची पावडर आपण मसाल्यासोबत सुद्धा घालू शकत होतो, परंतु तेलामध्ये याला घातल्यामुळे ना आपल्या लोणच्याला रंग एकदम छान असा येतो. इथे आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याला असंच झाकून ठेवून द्यायचं आहे. आणि नंतर एक काचेची बरणी स्वच्छ धुवून साफ करून व्यवस्थित सुकल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे लोणचं ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही लोणचं बनवलं तर हे तुमचं लोणचं वर्षभर छान आरामात टिकतं आणि चवीला म्हणाल तर एकदम छान असं लागतं. हे लोणचं तुम्ही साईड डिश म्हणून किंवा कोणताही पराठा बनवला तर त्याच्यासोबत खाऊ शकता. मंडळी, आजची आपली रेसिपीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. आजची हळदीच्या लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.